नमस्कार मित्रांनो, शिवा दोन सप्टेंबर प्रोमोमध्ये शिवाच्या आयडियामुळे सीताई आशूला माफ करते, पण ह्यामुळे कीर्तीचा खूप जळफळाट होतो. ती सीताईला भडकवण्याचा प्रयत्न करते, पण आशूच्या प्रेमळ वागण्यामुळे सीताई तिला इग्नोर करते. आज तिच्या जोडीला सुहास नसल्यामुळे तिच्या बाजूला कुणीच नसतं. बाकीचे सगळे एकत्र मजा करत असतात आणि आशू सीताईला काही सोडत नाही. आता कीर्ती चांगलीच एकटी पडते. आता शिवाला वाटतं सीताईने आशूला माफ केलं तसं मला पण माफ करेल. ती सीताईच्या रूममध्ये जाते आणि तिला मिठी मारते, पण सीता शिवाला झटकत म्हणते, दूर राहा माझ्यापासनं. यामुळे शिवाला खूप वाईट वाटतं. ती स्वतःच्या बेडरूममध्ये येते आणि खूप उदास असते. पण जेव्हा ती उदास असते तिला तिचे बाबा दिसतात. ते म्हणतात, शिवा खूप दुःखी आहेस ना, पण हे बदलायला वेळ नाही लागणार. काही वेळ आयुष्यातलं फार काय पुढचं दिसत नाही, पण एक एक पाऊल का होईना आपण पुढे जातो, हे महत्त्वाचं आहे. आता तूच बघ ना, तू आल्यापासनं किती बदल झाले. पहिले आशूला पण तू नको होती, पण आता तर आशू तुझी बाजू घेतो. जसा आशू बदलला तसे बाकीचे पण बदलतील. आता शिवा पुन्हा प्रयत्न करायला लागते, पण सीताई काही बदलत नाही. ती कपाटामधून पुन्हा डिवोर्सचे पेपर काढते. शिवाला दाखवत म्हणते, डिवोर्स पेपर, तू मला सहा महिन्याची मुदत मागितली होती, तुला मुभा हवी होती, या सहा महिन्यात वाटेल तशी वागायची. शिवा म्हणते, सीताई तुम्ही सांगा ना, मी तुमच्यासाठी काय करू? तुम्ही म्हणाल ना ते मी करते. आणि तुम्ही मला म्हणाल्या होत्या ना, गाडी धुतल्यानंतर, अंगण साफ केल्यानंतर तुम्ही मला माफ कराल. मी ती सगळी कामं केली तरी तुम्ही मला माफ केलं नाही, त्याचा त्रास होतोय. सीताई म्हणते, एवढा त्रास होतोय तर थांबली कशासाठी? मी सांगितलंय ना तुला जा म्हणून. शिवा म्हणते, हे तर होणार नाही. ह्या घरात आले होते ना तेव्हाच ठरून आले होते. आतापर्यंत शिवा सीताईला कधीच उत्तर देत नसते, पण आता मात्र सीताईला स्पष्ट नकार देत ह्या घरातून जाणार नाही ती चॅलेंज करते. आता सीताचा चांगलाच तोरा उतरतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.